हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या चॅनल Laxmi's Life & swami sevaमध्ये. आज पुन्हा एक वेळा स्वामी समर्थ महाराजांचा खूप सुंदर आणि एकदम हृदयस्पर्शी अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक करायला विसरू नका. आजचा अनुभव ऐकूया त्या ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खरं तर स्वामी समर्थ महाराजांची लीला अगाध आहे आणि स्वामी समर्थ महाराज अशक्यही शक्य करतात आणि मृत्यूला जे हरवतात ते म्हणजे माझे स्वामी आई. मी आधी स्वामी समर्थ महाराजांची सेवेकरी न होते. माझ्या जीवनामध्ये योगायोग स्वामी सेवा ही आली, पण स्वामी सेवा आल्यानंतर माझ्या जीवनाची पूर्ण दशा ही बदलली. मला 2 मुली आहे. मी आणि माझे मिस्टर आम्ही गव्हर्मेंट टीचर आहोत. आमचं असं व्यवस्थितच होतं, पण घरामध्ये मांसाहार वगैरे आमचा ह्या चालू राहायचा. पण स्वामी सेवेच्या कारण हळूहळू आमच्या पूर्ण सवयी ह्या बंद झाल्या. माझ्या जीवनामध्ये स्वामी कसे आले, तर आमच्या शाळेची जी सहल होती ती अक्कलकोटला जाणार होती आणि मी देखील अक्कलकोटला त्या सहलसोबत जाणार होती. आणि त्याच्या 2 दिवस आधी मला स्वामी समर्थ महाराजांचे स्वप्न आले. मला अक्कलकोट दिसलं, अक्कलकोटमधील स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती दिसली. आम्ही अक्कलकोटला गेलो तेव्हा मला असं वाटलं जणू कसं स्वामी समर्थांचं आणि माझं नातं हे जन्मोजन्मीचं आहे आणि म्हणून स्वामींनी ह्या माझ्या जीवनामध्ये सहयोग आणला आणि मी अक्कलकोटला आले. मी तिथे गेली, माझं मन रमलं, स्वामी समोर बसले होते. असं वाटत होतं की स्वामी समर्थ महाराज माझ्यासोबत बोलत आहे आणि मला खूप प्रसन्न वाटत होतं. तिथून मी स्वामी समर्थ महाराजांची एक मूर्ती घेऊन आली आणि घरी येऊन त्यांची स्थापना केली. स्वामींच्या मी सेवा करू लागली. माझ्या मुली देखील स्वामी समर्थ महाराजांची सेवा करू लागल्या. आमच्या घरामध्ये सुरुवातला सकाळी जे काही आहे ते आमचे तारक मंत्राचे श्लोक वगैरे आम्ही लावायचो. त्यानंतरच आमचा दिवसाचा ह्या प्रारंभ व्हायचा. tarak mantra, श्री स्वामी समर्थ नाम जप हे आमचे चालू असायचे. माझ्या मुलीला एक मुलगा खूप आवडत होता आणि आम्ही त्याचं सर्व व्यवस्थित पाहिलं, स्वभाव वगैरे, आणि तो वेल सेट होता, काही टेन्शन नव्हतं, म्हणून आम्ही त्यांच्या लग्नाला होकार दिला. माझ्या मुलीचं पण शिक्षण पूर्ण झालेलं होतं. ती पण ॲग्रिकल्चरचं करत होती आणि तिला जो मुलगा आवडला होता त्याचं पण खूप उत्तम असं काम होतं. आम्ही त्या मुलाची चौकशी केली आणि आम्ही लग्नाला होकार दिला. प्रॉब्लेम अशी होती की आम्ही त्यांची पत्रिकाही एका पंडितांना दाखवली आणि ते महाराज म्हणाले यांची पत्रिका जुळत नाहीये. पण आमचा विश्वास या स्वामी समर्थ महाराजांवरती खूप जास्त होता आणि त्यांनी असं सांगितलं होतं की हे लग्न जर का तुम्ही केलं तर कुठे ना कुठे तुम्हाला खूप त्रास होईल, काहीही होऊ शकतं. पण माझे मिस्टर म्हणाले मुलीला नाराज करायला नको, ती म्हणती ना, आपण लग्न करूया, जे काही व्हायचं असेल ते स्वामी बघून घेतील. आणि आमचा स्वामींच्या चरणी खूप विश्वास आहे. जे लोक स्वामींना मानतात ना, ते पत्रिका वगैरे काहीच मानत नाही. माझ्या मिस्टरांनी असं सांगितलं, आम्ही डोळे बंद करून लग्नाची तयारी चालू केली. आमच्या दोघं घरी खूप आनंदाचे वातावरण होते. लग्नाची तारीख जवळ आली. मला खूप भीती वाटत होती. असं वाटत होतं काही होईल का? जोपर्यंत लग्न होणार नाही तोपर्यंत माझा जीव ह्या खूप धोक्यामध्ये होता. मला असं वाटत होतं ऐन टायमावरती काही होईल का? पण स्वामी कृपेने लग्न व्यवस्थित पार पडलं, काहीच त्रास झाला नाही. त्यानंतर माझी मुलगी, माझे जावाई हे जेजुरीला जायला निघाले. त्यांची पूर्ण फॅमिली म्हणजे माझी मुलगी, जावाई, त्याची मम्मी, पप्पा आणि बहीण हे सर्व जेजुरीला दर्शनासाठी, त्यांचे कुलदैवत आहे त्या दर्शनासाठी हे निघाले. आणि अर्ध्या रस्त्यामध्येच पोहोचले असतील त्यावेळेस त्यांचा आम्हाला फोन आला आणि त्यांनी आम्हाला सांगितले. त्यांनी माझ्या मिस्टरांना फोन केला आणि म्हणाले, तुम्ही जिथे कुठे असणार तिथून लवकरात लवकर तुम्ही ह्या जागी या. त्यांनी आम्हाला लोकेशन सांगितले, म्हटलं की तुमची मुलगी ॲडमिट आहे, तब्येत खूप खराब आहे तिची म्हणून. मग आम्हाला खूप टेन्शन आलं, अचानक असं काय झालं म्हणून. माझे मिस्टर, मी आणि माझे दीर आम्ही लगेच जशा अवस्थेत होतो तशा अवस्थेत आम्ही तिथे गेलो. आणि गेलो म्हणजे स्वामींनाच आठवण करत जात होतो. मी तर स्वामींनाच प्रार्थना करत होती की महाराज सर्व व्यवस्थित असू द्या. मनामध्ये तोही विचार चालू होता की महाराजांची आज्ञेच्या अनुसार आपण हे लग्न केलं आहे, पण यांच्या पत्रिका जुळत नव्हत्या, तरी देखील आपण लग्न केलं, स्वामी काहीच होऊ देणार नाही, स्वामी सर्व व्यवस्थित करतील असा विचार करत आम्ही निघालो. आणि तिथे गेलो तर गेल्यावर बघतात तर काय, डॉक्टर म्हणतात तुमचे जे पेशंट आहे ते वारले आहे, यांची बॉडी तुम्ही घेऊन जा आणि यांना वाचवू शकले नाही, यांचे हृदयाचे ठोके हॉस्पिटलमध्ये येण्याच्या आधीच बंद झाले होते आणि यांची मृत्यू झालेली आहे. डॉक्टरांनी जेव्हा असं सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन ही एकदम सरकून गेली. मी खूप टेन्शनमध्ये आले, हे काय अचानक असं कसं होऊ शकतं? तब्येत खराब नाही, काही नाही, कोणत्याच प्रकारचा त्रास नाही, अचानक मृत्यू झाला म्हणजे. आणि नवल म्हणजे एक की मी जेव्हा हॉस्पिटलमध्ये गेली तेव्हा बाजूमध्येच महाराजांचा मठ होता. मला एकदम अचानक ते लक्षात आलं. मी लगेच धावत तिकडे गेली आणि स्वामींजवळ बोलली, महाराज हे सर्व काय आहे? आम्ही आधीपासून तुमची सेवा करत आलोय आणि हे कसं संकट आलं? लग्नानंतर तिच्या आयुष्यामध्ये सर्व चांगले दिवस येणार होते आणि हे काय, तिचा मृत्यू होऊ कसा शकतो? मी स्वामींना खूप प्रार्थना करू लागली, स्वामी ते तुमचं लेकरू आहे, त्याला जीवनदान द्या, तुम्ही असं करू नाही शकत. तुम्ही म्हणतात ना की अशक्यही शक्य होते आणि जन्म मृत्यूसुद्धा तुम्हाला घाबरते. माझ्या मुलीला तुम्ही माझ्याजवळ वापस पाठवा, नाहीतर मी इथेच डोकं आपटून माझे जीव सोडून देईल. आणि मी तिथे डोकं आपटू लागली. मी खूप डोकं आपटलं. माझे जे दीर होते ते आले, त्यांनी मला थांबवलं की वहिनी असं करू नका आणि जे आता आपल्यासमोर आहे त्याला आपल्याला सामना करावा लागेल, चला आपण डॉक्टरला विचारूया असं कशामुळे घडलं म्हणून. तर मी त्यांचं बोलणं ऐकलं, मी तिथे गेली आणि डॉक्टरांना विचारलं तर डॉक्टर म्हणाले आम्ही तिला काहीच केलं नाही आहे.
जेव्हा ती हॉस्पिटलमध्ये आली तेव्हाच त्या वारलेल्या होत्या आणि त्यांच्या हृदयाचे ठोके हे थांबले होते. काही सांगता येत नाही कशामुळे, पण आधीच त्या वारलेल्या होत्या. आणि तसंच मी लगेच जाऊन गाडीमध्ये बसली आणि माझी नजर स्वामींच्या मूर्तीवरती पडली. मी ते स्वामीची मूर्ती घेतली आणि जोरात खाली आपटली. जशी मी ती मूर्ती खाली आपटली, ती मूर्ती फुटली. मला खूप रडू येत होता, खूप वेदना होत होत्या. मी स्वामींना प्रार्थना केली, स्वामी आताच्या आता माझ्या मुलीला जीवनदान द्या, नाही तुम्हाला माझाही जीव घ्यावा लागेल, तुम्हाला काही ना काही करावंच लागेल स्वामी, मला माझी मुलगी परत पाहिजे, नाहीतर मी माझा जीव सोडून देईल. मला माहिती नाही तुम्ही कसं करणार, काय करणार, पण मला माझी मुलगी पाहिजे. तेव्हा डॉक्टर मला म्हणाले, तुम्ही कोणत्या देवाची सेवा करतात? तर तेव्हा मी त्यांना बोलली, मेला तो देव, मी कोणत्याही देवाची सेवा करत नव्हती. आतापर्यंत मी त्या स्वामींची सेवा केली, पण त्यांनी काहीच केलं नाही. तो माझ्या मुलीला घेऊन गेला आणि आता मीही माझं डोकं आपटून आपटून माझा जीव सोडणार आहे. माझ्या मुलीला जसा घेऊन गेला तसा मीही माझा जीव ठेवणार नाही, मीही मरून जाईल. मी खूप स्वामींना बोलू लागली. तेव्हा डॉक्टर मला म्हणाले, जो तुमचा देव आहे त्याच्या कारणच आज ह्या चमत्कार घडला आहे. तेव्हा मी शांत झाली आणि एकदम त्यांच्याकडे लक्ष देऊन पाहायला लागली. तेव्हा डॉक्टर म्हणाले, हो मी खरं सांगतोय, तुमच्या मुलीच्या उजव्या हाताचा अंगठा ह्या हलला आहे आणि आम्ही त्यांना व्हेंटिलेटरवर ते ठेवलं आहे. पूर्ण नॉर्मल नाही, पण थोडा रिस्पॉन्स त्यांच्याकडून वाटतोय आणि ह्या खरंच खूप मोठा चमत्कार आहे. आम्हाला आश्चर्य ह्या विषयाचा होत आहे की मृत व्यक्ती जिवंत होऊ कसा शकतो आणि खरंच तुमच्या स्वामी जे आहे, तुम्ही ज्यांना मानतात, त्यांनी ह्या चमत्कार केला आहे. त्यानंतर माझ्या मुलीला त्यांनी व्हेंटिलेटरवरती ठेवली आणि मग त्यांचे जे मोठे डॉक्टर होते सिनियर, त्यांना त्यांनी फोन केला, त्यांनी विचारले आणि सर्व केसविषयी सांगितले. तेव्हा त्यांचे डॉक्टरची 2-3 डॉक्टरची टीम तिथे आली आणि त्यांनी तिचा उपचार चालू केला आणि त्यानंतर तो पूर्ण दिवस उपचारामध्ये गेला आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितलं, थोडं तुमच्या मुलीला आता बरं आहे आणि तिची जी ऑक्सिजन लेवल आहे ती वर येत आहे, आता रिस्पॉन्स चांगला येत आहे, तुम्ही स्वामींना प्रार्थना करा तुमच्या. असं करता करता थोडं तिला बरं वाटायला लागलं. 11 दिवसपर्यंत ती व्हेंटिलेटरवरतीच होती आणि हळूहळू तिची रिकव्हरी होत गेली आणि त्यानंतर 1 महिन्यानंतर माझ्या मुलीने डोळे खोलले. तेव्हा डॉक्टरसुद्धा आश्चर्यचकित झाले की खरंच असं होऊ शकतं का? मेलेला व्यक्ती जिवंत होऊ शकतो का? डॉक्टरांनाही आश्चर्य वाटलं. त्रास म्हणजे मृत्यूच झालेली होती तिची. ते पुन्हा तिला जीवनदान स्वामींनी दिलं. मी स्वामींना खूप क्षमा मागितली. तेव्हा मला डॉक्टर म्हणाले, हे आश्चर्यकारक घटना आहे. आणि डॉक्टरांनी तेव्हा सांगितले की तुमच्या मुलीसोबत असं ह्या कारणाने झालं, तिच्या हृदयाला छोटंसं छिद्र होतं आणि असा विचार जर आपण केला तर ज्या व्यक्तीचं हृदयाचं छिद्र असतं, जसं जसं त्याचं वय वाढत जातं तसं तसं ते छिद्र पण मोठं होत जातं. आणि तुमची मुली आतापर्यंत जिवंत आहे ह्या तुमच्याकरता खरंच खूप मोठा चमत्कार आहे. आणि स्वामी सेवेच्या कारणच इथपर्यंत ती जिवंत राहिली, त्याच्या कारणच तिचा मृत्यू झाला, पण स्वामींनी चमत्कार केला आणि तिला वाचवले. आणि तुमची भक्ती ही श्रेष्ठ आहे म्हणून तिला जीवदान स्वामी समर्थ महाराजांनी दिलं आणि आज तिला तुमच्याजवळ स्वामींनी परत आणून दिलं. खरंच स्वामीची सेवा तुम्ही करत आहात त्याचा असा चमत्कार आहे. डॉक्टरसुद्धा स्वामीविषयी बोलू लागले आणि त्या दवाखान्यामध्ये आताही त्या हॉस्पिटलमध्ये माझ्या मुलीचा फोटो लावलेला आहे की मेलेली मुलगी ही जिवंत झाली स्वामी कृपेने. आणि डॉक्टर देखील स्वामी सेवा करू लागले. माझी मुलगी खरंच नशीबवान आहे की तिच्या आयुष्यात स्वामी आले आणि तिला पुन्हा जीवनदान दिलं. नाहीतर खरंच ज्या व्यक्तीच्या हृदयाचा प्रॉब्लेम असता तो व्यक्ती जिवंतच राहू शकत नाही. मग स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने ती आज जिवंत राहिली. म्हणून म्हणतात ना की जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा. आणि ही जे तारक मंत्राची लाईन आहे ही माझ्या मुलीकरता खरंच सिद्ध झाली. आणि ह्या तारक मंत्राच्या लाईननी सिद्ध करून दाखवले की आताही स्वामी आपली हाक ऐकतात आणि स्वामी प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून येतात. स्वामी सदैव त्यांच्या भक्तांच्या सोबत असतात. स्वामी कुठेही गेले नाहीये. म्हणून तर म्हणतात हम गया नहीं हम जिंदा है. स्वामींची खूप सुंदर अशी प्रचिती मला आली आणि स्वामींनी माझ्या मेलेल्या मुलीला जिवंत केलं, यापेक्षा मोठं माझ्याकरता काहीच नाही. मी स्वामींना खूप क्षमा मागितली आणि स्वामी समर्थ महाराजांवरती जो राग मी काढला मला त्याचा खरंच पश्चाताप येतो. पण स्वामी मला क्षमा करतील असंही मला माहिती आहे, कारण आईच आईची वेदना ही समजू शकते. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता, किती मोठा चमत्कार. मेलेला व्यक्ती पुन्हा जिवंत होणे म्हणजे शक्य आहे का? हे फक्त आपले स्वामी समर्थ महाराजच करू शकतात, कारण आपली भक्ती आणि आपली श्रद्धा हे स्वामींनाच माहिती असते. आणि काय माहिती त्या तेवढ्या चमत्कारासाठी स्वामींना किती त्रास झाला असेल. आपण तर रागामध्ये स्वामींना बोलून देतो की स्वामी तुम्ही असं केलं का, पण त्याच्याकरता स्वामींना किती सर्व हे करावं लागतं, कारण आपले प्रारब्ध भोग काय आहे हेही आपल्याला माहिती नाही. पण स्वामी आई खरंच त्यांच्या मुलांचं सर्व ऐकतात आणि स्वामी आई त्यांच्या मुलाची प्रत्येक इच्छा ही पूर्ण करतात, मात्र ती योग्य असावी. तर खरंच खूप छान अनुभव होता. मला अक्षरशः माझ्या हातावरती शहारे आले, मला म्हणजे ऐकतानाच रडू येत होता. खूप सुंदर अनुभव होता ह्या ताईंचा. तुम्हाला अनुभव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. बाकी स्वामी समर्थ महाराज असे अनुभव देतच असता आणि तुम्हालाही असेच अनुभव येतील. तुम्ही स्वामी सेवा करत राहा.
स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी मी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. झालेली सेवा स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि व्हिडिओला लाईक केल्याबद्दल खरंच खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.